ऑपरेशन सिंदूरवरून अजून एक मोठा वाद, विरोधकांनी सरकारवरती जोरदार टीका केली आहे. शालार्थ आयडी घोटाळ्यामुळे शिक्षण विभागाला मोठा हादरा बसलाय. महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा, रायगड, दक्षिण कोकण आणि मुंबईसह रेड अलर्ट जारी. सांगलीमध्ये MBBS विद्यार्थिनीवर वर्गमित्रांकडून बलात्कार झाल्याचे आरोप, तिघांना अटक. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांनी मोठे यश मिळवले, चकमकीत सव्वीसहून अधिक नक्षलवादी ठार. निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांच्या मुलाने आत्महत्या केली, चिठ्ठीत पत्नी आणि तिच्या प्रियकराला सोडू नका असं लिहिलं होतं. सोन्याच्या दरात मोठी तेजी, एक तोळ्याचा दर एक लाख दहा हजार पर्यंत पोहोचण्याची शक्यता. पुणेकरांसाठी मोठी बातमी, वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रिंग रोड प्रकल्पाबाबत महत्त्वाची अपडेट्स. ज्योतिर्लिंग दर्शनासाठी भारत गौरव ट्रेन एकतीस मे पासून सुरू होणार, खर्च आणि तपशील जाहीर. तीस जून दोन हजार पंचवीस पासून नवीन युपीआय नियम लागू, जीपे, फोनपे, पेटीएम वापरणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी.